शिकतोय तो अजून आणि एवढी उत्तम रांगोळी काढली.
हा, पहिलीच रांगोळी आहे. हा आमचा नववीतला मुलगा आहे.
नववीतल्या मुलांनी ही काढलंय.
जे कोणी नवीन आर्टिस्ट उरणमधले असतील त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळावा, त्यांना एक संधी मिळावी कला सादर करायची, त्यासाठीच हा सगळा खटाटोप आहे. आणि उरणमध्ये हे कायम चालू राहिलं पाहिजे असं मला वाटतं.
बरं, त्यांची मेहनत आहे ती तुम्ही इथं येऊन बघा अशी माझी इच्छा आहे. आणि त्यासाठी या ब्लॉक नंबर 2 मधले रांगोळ्या मी दाखवलेल्या नाहीत. हाय, नमस्कार, कशात सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज मानतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या
rajkaranjacha YouTube चॅनलवरती.
इज्जत वाचवली, नाही तर raj karanjekar किंवा काहीतरी उलटा सुलटा बोलले असते ना, यांची वाट लावली असते मी. तर ठीक आहे, तुमचं स्वागत आहे आपल्या raj karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही आलोय रांगोळी प्रदर्शन बघण्यासाठी NI हायस्कूलवरती. जर उरण करा तर NI high school कुठे आहे, कसा आहे ते तुम्हाला सांगण्याची वेगळी गरज नाही, कारण का NI high school उरणकरांचा हृदय आहे. म्हणजे कुठं पण असलो तरी, म्हणजे या एरियामध्ये असलो तरी NI जवळ आहे असं बोलतात, कारण का NI high school पूर्ण नाक्यावरती पसरलेले आहे. दरवर्षीप्रमाणे NI हायस्कूलवरती रांगोळी प्रदर्शन असतो, मोठा प्रदर्शन असतो, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करायचा. आणि यांना रांगोळीची भरपूर आवड आहे, त्याच्यात युक्ता असते आणि गुड्डा असते. खास तिच्यासाठी येण्याचा प्लॅन केला आम्ही गुड्डासाठी, पण ती काय आली नाही. 23 ऑक्टोबर टू 30 ऑक्टोबरपर्यंत हा रांगोळी प्रदर्शन असणार आहे, तर त्याचा लाभ तुम्ही इकडे येऊन घ्या. व्हिडिओच्या मार्फत मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि स्पेशल तुमच्यासाठी सरप्राईज एंडिंगला असणार आहे, ते देखील बघा. 23 ऑक्टोबर टू 30 ऑक्टोबर नक्की या NI हायस्कूलवरती. चला, सुंदर रांगोळी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आता. चला, पोचलो आपण NI हायस्कूलवरती दरवर्षी होणारी रांगोळी प्रदर्शन बघण्यासाठी. आणि आपल्यासमोर दादा आहे जो दरवर्षी हा कार्य करत असतो. नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार.
काय सांगाल या प्रदर्शनबद्दल आपल्याला?
हे रंगवली कलादर्शन उरण या संस्थेमार्फत आम्ही हा यंदाचा चौथा वर्ष रांगोळी प्रदर्शनाचा आहे. तर नंदकुमार साळवी सर, ज्येष्ठ कला शिक्षक, ते आता गणपतीच्याच काही दिवस अगोदर त्यांची देवाज्ञा झाली, ते आपल्यात आज नाही आहेत. तर ते आणि मी दोघांनी मिळून आम्ही ही संकल्पना हे घेतली होती करायची, तर त्याला आता हा चौथा वर्ष आहे.
ओके, आणि तुम्हाला पुढच्या येणाऱ्या वर्षांसाठी किंवा शुभेच्छा माझ्याकडून.
हो, धन्यवाद, धन्यवाद.
ठीक आहे, आता आपण सर्वात पहिले रांगोळी कुठली कुठली टाईपची आहेत आणि कोणत्या कोणत्या रांगोळी आहेत आणि कोणी कोणी काढली ते दादाकडूनच जाणून घेऊया. चला सुरुवात करूया.
हे प्रेमानंद महाराज यांचं पोर्ट्रेट आहे. हा सोनारीचा आहे, उरण तालुक्यातीलच सोनारी गाव आहे, तिथला आर्टिस्ट आहे सत्या कडू, त्याने ही रांगोळी साकारली आहे.
हे कृष्णाचं आहे. तर हे मित्र आमचे पनवेलवरून आले होते टाकायला.
पनवेलवरून आले होते.
हा पण विद्यार्थी आहे, आता शिकतोय. याचं हे पहिलंच वर्ष आहे रांगोळी टाकण्याचं.
शिकतोय तो अजून आणि एवढी उत्तम रांगोळी काढली.
हा, पहिलीच रांगोळी आहे ठाकरे साहेबांची.
मस्त.
आपण आर्टिस्ट आहे, फाईन आर्टिस्ट.
मस्त काढले बघा.
त्याचा हे मात्रे म्हणून. हाही माझा मित्र आहे, पनवेलवरून आला होता, हा पण आर्टिस्ट आहे, त्यांनी साकारले. हे मी केलेलं आहे.
हे तुम्ही केलेले आहेत ना?
हा, वाईल्ड लाईफ.
श्री स्वामी समर्थ.
हाही उरण तालुक्यातला आहे. आपण यांनी पण पहिल्यांदाच टाकली आहे रांगोळी.
मस्त काढले बघा, सुंदर आहे.
हे नवनीत पाटील बोखळी, ड्रॉइंग टीचर आहेत, त्यांची रांगोळी.
हां,
हे या शाळेतलेच कला शिक्षक आहेत, त्यांनी पण पहिल्यांदाच टाकली.
पहिल्यांदाच टाकले.
हो, रांगोळी.
म्हणजे जे तर मी मगाशीच मला बघितला, ते सगळी नवीन नवीन नावं दिसत आहेत.
हां, नवीन. हां, यंदा 6 आर्टिस्ट नवीन आले.
हां, नवीन आहेत पण मस्त काढले, मस्त साकारलेल्या आहेत रांगोळ्या. चला आता दुसऱ्या वर्गात जाऊया आपण.
हे साळवी सर.
हे सालवी सर, त्यांच्याशी बोललेलं पण एकदम उत्तम व्यक्तिमत्व, एकदम भारी माणूस.
हा हा, हो हो. हे
ते गालीच्या त्यांची असायची.
गालिचा सम्राट आहेत. म्हणजे ज्यांचा गालिचा राज्यभवनामध्ये 15 दिवस ठेवला होता.
हां हां,
तर असे आमचे यांच्या प्रेरणेमुळे हे प्रदर्शन आम्ही चालू करू शकलो. तर त्यांना एक आदरांजली म्हणून हे काम केलं. हे माझ्या मुलांनी केलं आहे.
बरोबर बरोबर. खूप सुंदर, खूप सुंदर.
माझा मुलगाही फाईन आर्टिस्ट आहे.
हां
हे सेंट मेरीचे ड्रॉइंग टीचर आहेत संतोष पाटील सर.
हां.
हा पण तोच सोनारीचा सत्याकडून त्यांनी हे काढले 3D.
सत्यदादाचे पण भरपूर मस्त हे असतात.
हा, 3D. हा आमचा नववीतला मुलगा आहे.
नववीतल्या मुलांनी हे काढलंय.
हा, याचं दुसरंच वर्ष आहे.
हां, मस्त काढले बघा.
हे पुन्हा एकदा सरांनी काढलेलं आहे.
संतोष, हां, खूप सुंदर.
ही उरणमधली ओरीमधली आहे. हिचं पण हे दुसरंच वर्ष आहे. हे आता यंदा पहिलंच केलं आहे. ही आठवीतली मुलगी आहे, पहिलाच अटेम्प्ट आहे.
आठवीतल्या मुलीने काढले. मस्त शिवरायांचा रांगोळी काढले.
या पण फाईन आर्टिस्ट आहेत.
यांची पण असायची वाटतं.
हो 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 हो, दरवर्षी या
हां, दरवर्षी मला वाटतं मी पहिल्या वर्षापासून करतोय तर मला बहुतेक नावं माहिती आहेत.
यांनी मास्टर केलेलं आहे त्यांनी.
हां काय,
ही पहिलीच रांगोळी आहे, फर्स्ट टाइम.
पहिलीच रांगोळी. ओके.
या पण उरणमधले. हे आपले गावण सर, ज्यांनी कॉईन खूप, हा म्हणजे नाही खूप असे म्हणजे खूप कॉईन त्यांनी हे केलेले आहेत.
जुने कॉईन.
हे स्वतः त्यांनी कॉईन डिझाईन केलेले आहेत.
शिवाजी महाराजांचा इंदिरा गांधी यांना त्यांना अवॉर्ड मिळालेला आहे या कॉईनवर.
हां, आणि जर एखादा नवीन आर्टिस्ट असेल, त्याची इच्छा झाली त्या पुढल्या वर्षी त्याची पण रांगोळी?
हो, नक्की नक्की नक्की. त्याला त्या त्यासाठीच आपण हे चालू केलेलं आहे की जे कोणी नवीन आर्टिस्ट उरणमधले असतील त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळावा, त्यांना एक संधी मिळावी कला सादर करायची, त्यासाठीच हा सगळा खटाटोप आहे.
हां,
आणि उरणमध्ये हे कायम चालू राहिलं पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर
तर जेवढे कोण नवनवीन येतील हे बघेल तर त्यांनी नक्की पुढल्या वर्षी संपर्क करून या.
बरोबर बरोबर. या तुमचा मी कॉन्टॅक्ट नंबर समोर देऊन ठेवीन.
हो हो हो, नक्की.
आणि किती महिन्या आधी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायला लागेल?
काय एखाद महिना अगोदर तरी सांगितलं तरी बस.
ठीक आहे, एखाद महिना. चांगला विचार आहे का आपल्या उरण तालुक्यातली जी सर्व आर्टिस्ट आहेत किंवा ज्यांच्या हाताला कला आहे त्याला वाव देण्याचं काम इकडं होतोय.
हो हो, नक्की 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 नक्कीच.
NI हायस्कूलचे मुलांचे मला वाटते जे प्रोजेक्टसाठी कंदील बनवायला सांगितले असेल ते कंदील इथे लावण्यात आलेले आहेत प्रोजेक्टसाठी. आणि इथे छत्रपती शिवरायांचा किल्ला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. दादा, इकडे शिकवता सुद्धा, म्हणजे रांगोळी कशी काढायची बेसिक शिक्षण देता इकडं, असं ऐकलं आहे मी.
हा, नाही, कसं आहे, यंदाचा हे पहिलंच वर्ष आम्ही असं ठरवलेलं आहे की पोर्ट्रेट रांगोळी ही सर्वांनाच जमते अशातला भाग नाही, पण संस्कार भारती सगळ्यांना आवडते. संस्कार भारती घरोघरी काही सणानिमित्त किंवा अशी दरवाजाच्या बाहेर काढली जाते सगळ्या. ते यंदापासून ठरवलेलं आहे की संस्कार भारतीमधले काही बेसिक टिप्स आहेत, काही चिन्हांचे आहेत, तर ते आम्ही इथं यंदापासून शिकवण्याचा आम्ही एक संकल्पना ठेवलेली आहे की ज्यांना कोणाला जर शिकायचं असेल संस्कार भारती तर त्यांनी नक्की इथे येऊन भेट द्यायची. वेळ आहे सकाळी 11 ते 1 आणि संध्याकाळी 4 ते 6 आणि विनामूल्य. जे कोण येतील त्यांना आपण संस्कार
11 ते 1 आणि संध्याकाळी ओके.
4 ते 6.
23 सप्टेंबर टू 30 सप्टेंबर.
23 ते 30 या तारखेपर्यंत दोन्ही म्हणजे रांगोळी प्रदर्शन पण चालू राहील आणि ते वर्कशॉप पण चालू राहील.
ओके दादा, धन्यवाद आणि तुम्हाला शुभेच्छा. आणि इकडे येत आहे तुम्ही तर अभिप्राय म्हणजे फीडबॅक द्यायला विसरू नका. थोड्याशा काही लिहा पण इथं लिहा, लिहू आपल्याबद्दल.
कालच चालू झालेलं आहे.
हे कालपासून हो. आणि वही भरायलाच पाहिजे, कारण का कलाकारांची मेहनत आहे याच्या पाठी आणि याचे पाठीमागं म्हणजे कलाकारांना काही एक रुपयाचा फायदा नाही, पण ते स्वतःची कला सादर करतात आणि त्यांचा मौल्यवान वेळ देऊन हे सर्व करत असतात आपल्यासाठी, म्हणजे आपल्याला चांगली चांगली रांगोळी दाखवण्यासाठी. तर त्यांना फीडबॅक देणं आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच तुम्हाला म्हणालो होतो तुमच्यासाठी काहीतरी सरप्राईज आहे. तर सरप्राईज असं आहे बघा, ब्लॉक नंबर 2, दोन वर्ग तर तुम्हाला दाखवले, त्याच्यामध्ये भरपूर प्रकारच्या रांगोळ्या तुम्हाला दाखवल्या. आता ब्लॉक नंबर 2मध्ये तुमच्यासाठी सरप्राईज भरपूर रांगोळ्या असणार आहे. तर माझी अशी इच्छा आहे की तुम्ही इथं येऊन या सर्व रांगोळी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, बघायचा, मुलाबालांना घेऊन या, तुमच्या फॅमिलीसोबत येऊन बघा. आणि जे कलाकारांनी खरोखर मेहनत केलेली आहे ती तुम्ही कला आणि त्यांची मेहनत इथं येऊन प्रत्यक्षात पहा. कारण का व्हिडिओवरती मला माहिती आहे, व्हिडिओ जर बघितली तर तुम्ही इथं येणार नाही, व्हिडिओमध्येच लाईक कमेंट कराल. तर मी लाईक कमेंट मला नको, तुम्ही इथं येऊन म्हणजे जी कलाकारांनी मेहनत केलेली आहे, म्हणजे 2-2 4-4 तास इथं घालवलेले आहेत विदाऊट फॅन वगैरे, कारण का रांगोळी काढताना फॅन वगैरे काही नाही काढत, तर त्यांची मेहनत आहे ती तुम्ही इथं येऊन बघा, अशी माझी इच्छा आहे. आणि त्यासाठी या ब्लॉक नंबर 2 मधले रांगोळ्या मी दाखवलेल्या नाहीत, त्या तुम्ही इथे येऊनच बघा. आणि फीडबॅक वगैरे द्या, म्हणजे ज्यांनी ज्यांच्या कलाकारांना, ज्या रांगोळी आर्टिस्ट आहेत त्यांना तुम्ही फीडबॅक द्या, हीच माझी इच्छा आहे. कारण का हे फ्री ऑफ कॉस्ट आहे, बघासाठी पण पैसे लागत नाही किंवा तुम्हाला पुढल्या वर्षी रांगोळी करायची असेल तरी सुद्धा येऊ शकतात. म्हणजे यंगस्टरसाठी आपल्या लहान लहान मुलांना घेऊन या, चांगली गोष्ट आहे आणि चांगलं साकारतात, तर त्यांना इथे येऊन त्यांच्या कलेला महत्त्व द्या, हीच इच्छा आहे. ब्लॉक नंबर 2मध्ये यायला विसरू नका, यो तुमच्यासाठी खास ठेवलेला आहे मी, रांगोळी दाखवल्या ना याच्या.